शुभेच्छा.
प्रकट होत आहे याविषयी आपल्या मनोभावना काय निर्माण?
मी चंद्रशेखर दैठणकर, माजी पोलीस महानिरीक्षक, पुणे शहरात खूप वर्ष कार्यरत राहिलो आणि भोई प्रतिष्ठान आणि इतरही जी प्रतिष्ठाने या ठिकाणी सामाजिक कार्य करतात त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला मी साक्षीदार आहे. आणि त्याच्यामुळे यातनं जे समाजाचं एकीकरण जे होते चांगल्या अर्थाने, त्यासाठी मी भोई प्रतिष्ठानला पोलीस दलातर्फे आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबियातर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद.
भोई प्रतिष्ठान पुणे शहर याचे समन्वयक माननीय श्री प्रमोद भैया परदेशी या आपले मनोगत व्यक्त करतील. या कार्यक्रमाचे जो आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येतोय आपल्याला आणि तो आनंद आज ते ते आपल्या प्रकट करतील.
आज आ- तुम- तुम्ही इकडे आलात एवढाच आनंद आम्हाला खूप आहे, कारण की आमच्या मुलांबरोबर तुम्हाला अ, रंग रंग बरसे कार्यक्रम बघायची संधी आम- आमच्यामुळे मिळाली आणि आम्हाला सुद्धा त्या मुलांना एवढा आनंदित बघून खूप आनंद वाटतो आणि त्यांच्यासाठी दरवर्षी आतुरतेने आम्ही वाट बघत असतो की त्या मुलांना कसा आनंद देता येईल लवकरात लवकर आणि त्यांना कसं आन- अ, रंगामध्ये चिंब करता येईल.
कार्यक्रमाची रूपरेषा काय पुढे?
आता प- ह्या- त्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर त्यांना थोडं भोजन आहे, भोजन झाल्यानंतर मग अ, समारोप होणार आहे.
धन्यवाद.
मी अनिल बालकृष्ण गुरु सांगा तुम्ही.
आपला आनंद जो प्रकट आहे तो आपण मीडिया चॅनलला डिजिटल मीडिया पुणे, पुणे चोवीस जी आणि पुणे या निमित्त आपण आपले मनोगत व्यक्त करू.
कसबा. हा. धन्यवाद डिजिटल मीडियाचं मला बोलण्याची संधी दिली. आज रंगबरसे या कार्यक्रमाचं भोई प्रतिष्ठानाच्या वतीने तिसावं वर्ष मोठ्या धामधुमीमध्ये साजरे केलं जातं. का- कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे जे गरीब अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदामध्ये हे मु- अं, मिलिंद भोई प्रतिष्ठान सहभागी होते आणि आज हा मोठ्या उत्साहाने आपण हजर राहिले, त्याबद्दल भोई प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्याला मी धन्यवाद देतो. तसेच अखिल मुंढवा केशवनगर भुई समाज व कसबा पेठ भुई समाजाच्या वतीनं या फाउंडेशनला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
फाउंडेशनची सदस्या. तीनशे पासष्ट दिवसांतला हा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतो, कारण की आमच्या सारख्या वस्तीत काम करणाऱ्या आणि वस्तीतली जी मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, वेगवेगळ्या संस्थेतली मुलं या ठिकाणी येतात आणि मनसोक्त आनंद घेतात. आणि भुई प्रतिष्ठानचा मनापासून धन्यवाद म्हणेल की हा जो उपक्रम आहे तो कित्येक वर्षापासून असा सुरू आहे. आणि डॉक्टर मिलिंद भुई या सरांना मनापासून धन्यवाद म्हणेल की आज आजच्या दिवशी कितीतरी गरजू मुलांच्या चेहऱ्यावरती सरांनी आनंद आणलेला आहे, हास्य आणलेलं आहे. आणि हा दिवस आम्हाला प्रत्येकाला कधी येतो आणि कधी आम्ही ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो. आणि रंगोत्सव हा जो आहे जो मनाने वेगवेगळे रंग उधळतो, तर ह्यासाठी आम्ही प्रत्येक जण इच्छुक असतो. आणि अलका फाउंडेशनचे आज आमच्या बुधवार पेठेतली पण मुलं या ठिकाणी आलेली आहेत, त्यांनी सुद्धा या मनसोक्त रंगपंचमी सणाचा, धुलिवंदनाचा सणाचा उत्साहाचा त्यांनी सहभाग घेतलेला आहे, त्याबद्दल आनंद घेतलेला आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती खूप छान स्मित हास्य दिसतंय. आणि आज फक्त मुलंच नाही, या ठिकाणी आलेल्या आजी म्हणा किंवा महिला वर्ग असेल, तरुण युवा पिढी असेल, त्यांनी सगळ्यांनी आजच्या दिवसात खूप स्वतःला एन्जॉयमेंट केलेला आहे. म्युझिक वरती आजची तरुणाई जी थिरकतीये किंवा स्वतःला एक वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करतीये.
आपण किती वर्ष येत आहे?
मी गेल्या जवळजवळ सात वर्षापासून हा सात वर्षापासून आनंद घेतोय.
सात वर्ष आपण हा आनंद घेत आहे. मग मिलिंद भोई सरांना व इतर सर्वांना काय इच्छा प्रकट करतात?
सरांना म्हणेल की आयुष्यातल्या प्रत्येक क्षणावरती त्यांच्या म्हणजे ज्या गोष्टी आहेत, ते जे सामाजिक उपक्रम घेतात असंच ते सामाजिक उपक्रम घेत राहावेत आणि आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना भरपूर शुभेच्छा, आमच्या लेकरांकडनं त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं असंच सहकार्य भविष्यात सामाजिक क्षेत्रात काम करताना त्यांनी म्हणजे शिखरं चढावीत त्यांनी. आणि असं म्हणतात की ह्या शुभेच्छा मी देते.
या शुभेच्छा.
आणि एक ह्या ठिकाणी म्हणते की उन्हात चालताना उन्हात चालताना सावलीची गरज असते, अंधारात चालताना उजेडाची गरज असते. तसंच भुई प्रतिष्ठानच्या वतीने थोर गरजू मुलांना आनंदासाठी मिलिंद डॉक्टर मिलिंद भोई प्रतिष्ठानची गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. आज आपण मिलिंद भोई या सरांनी जो कार्यक्रम राबवलेला आहे त्यानिमित्त सर्वांकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा वर्षावेत, त्यांच्या हातून असेच बारा महिने कार्यक्रम चालत राहावे अशी त्यांना चॅनलच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. भोई प्रतिष्ठानचे समन्वयक व आपले माननीय श्री, नाव सांगा, प्रताप निकम सर या आपले मनोगत व्यक्त करतील.
प्रताप निकम.
त्यांच्या चेहऱ्यावरनं आज धुलिवंदनचा कार्यक्रमाचा जो आनंद झाला आहे या बालगोपाळांमध्ये आणि सर्व मित्रमंडळाला भेटून तो त्यांनी प्रकट करावा.
आज या माध्यमातून जे अनाथ व अनाथ कचरा वेळणारे मुलं, अपंग मुलं, अंध, मतिमंद या मुलांना जो या माध्यमातून आनंद मिळतो, हा आनंद ईश्वराने असं त्यांच्या चरणी ठेवला पाहिजे.
अंध, अपंग, मतिमंद,
त्यांना आपल्या माध्यमातून एक वेगळं विश्व दिसलं पाहिजे. आणि भोई प्रतिष्ठानला आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने असा कार्यक्रम अशाच पद्धतीने कायमस्वरूपी चालू ठेवावा अशी आम्ही विनम्र विनंती करतो.
नाश्ता आणि जेवण यांच्याकडे असतं.
Pune digital media, Pune digital media, Pune चोवीस तास न्यूज आणि काय म्हणताय पुणे या चॅनलच्या वतीनं आपल्याला धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा.
नाश्ता आणि जेवण यांच्याकडे असतं.
धन्यवाद.
आज या धुलिवंदनानिमित्त कार्यक्रमाला आलेला आहे. हा कार्यक्रम पाहून आपल्या चेहऱ्यावरचा आनंद खूप छान वाटतोय. आणि Pune Digital Media काय म्हणता पुणे व पुणे चोवीस तास न्यूज याच्यामध्ये आपलं स्वागत आहे. आपलं मनोगत आपण व्यक्त करावे.
नमस्कार, मी प्राचार्य रवींद्र साळुंके, राजा धनराज गिरजेमध्ये मी प्राचार्य होतो. हा कार्यक्रम जवळजवळ वीस वर्ष डॉक्टर मिलिंद भोई घेत आहे. सुरुवातीला दोन हजार पाच सहा सालापासनं हा कार्यक्रम आमच्या शाळेच्या मैदानावर घेत होत होता. त्यावेळेलाही गर्दी होत होती आणि कार्यक्रमाची गर्दी वाढत गेल्यानंतर या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या मैदानावरती साजरा करण्यात येते. शाळेतले विद्यार्थी, बाहेरचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी आमच्या डॉक्टर मिलिंद भोईला पहिल्यापासून त्या ठिकाणी प्रोत्साहन देतात आणि त्याच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत. मी सुद्धा जवळजवळ वीस वर्ष या कार्यक्रमाला येतोय. कार्यक्रमामध्ये आनंद मिळतो. एक आहे सांगणं एकच महत्वाचं आहे की माणूस मोठा झाला की जरा मोठेपण वाटतो आपल्याला, मोठेपणाची झूल येते, आपलं बालपण विसरून जातं. पण अशा कार्यक्रमामध्ये आपण मुलात मूल होऊन जातो आणि आपला पहिला भूतकाळातला आनंद परत या ठिकाणी आणतो. हे श्रेय मी डॉक्टर मिलिंद भोईला आणि त्याच्या टीम वर्कला आणि माझ्या शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांना देतो. धन्यवाद.
भोई समाज प्रतिष्ठानच्या वतीनं आज आपण धुलिवंदनाच्या कार्यक्रमाला आपण Digital Media, Pune चोवीस तास न्यूज, काय म्हणता पुणे यांना आपण आपले मनोगत
गेले ती पंचवीस ते तीस वर्ष झाले. मिलिंद भोई आमचे वर्गमित्र आहेत, राजा रा- राजा धनराज विद्यालयातले. आम्ही एकत्र असून भोई भोई समाजाच्या वतीने, भोई प्रतिष्ठेच्या वतीने हा कार्यक्रम अतिशय सगळे या ठिकाणी कलेक्टर असतात, कमिशनर असतात, अनेक क्षेत्रातली राजकीय मंडळी असतात, हे आनंद द्विगुणित होतात. असंच आन- अंध अपंग आणि या अं, ज्यांना काही अं, समाजातलं माहीत नाही त्या लोकांना घेऊन सहभागी करून डॉक्टर मिलिंद भोई हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडत असतात.
सहभागी करून घेतलं होतं.
अतिशय कष्टदायक व आनंददायक हा कार्यक्रम असतो. त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलमध्ये सहभाग आहे. सर,
सुरेश पिसाळ, अ, सेवानिवृत्त नायब तहसीलदार, आता सिनियर एक्झिक्युटिव्ह लँड म्हणून मी मेट्रो पुणे स्टेशनला जॉईन झालेलो आहे.
आपला सहभाग याच्यात आहे.
हा, मी डॉक्टर मिलिंद भोई हे आमचे मित्र आहेत, शाळेतले शाळेतले मित्र. ते दरवर्षी कार्यक्रम अरेंज करतात. सर्व क्षेत्रातल्या अ, दुर्-, दुर्लक्षित जे मुलं आहेत त्यांना ते बोल-, बोलावतात आणि त्यांच्या समवेत दरवर्षी ते मोठ्या उत्साहाने, अ, रंगपंचमी साजरी करतात ते. आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही मोठ्या उत्साहाने वेळात वेळ काढून येत असतो नेहमी.
धन्यवाद चॅनलला माहिती दिल्याबद्दल.
आपलं डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. पुणे चोवीस तास न्यूज व काय म्हणता पुणे या चॅनलच्या वतीनं आपण या कार्यक्रमामध्ये जो सहभाग घेतलेला आहे याविषयी आपल्या चेहऱ्याचा आनंद खूपच छान वाटतोय आणि भिजण्यापेक्षा घामाने खूप ओले झालेले आहेत, तर त्याविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे?
मी राम हिराबाई हरिदास सर्वगोड, मी अध्यक्ष स्नेह कलाविष्कार प्रतिष्ठान आणि आमचे मित्र डॉक्टर मिलिंद भोई, भोई प्रतिष्ठान अध्यक्ष यांच्या सहभागातून अनेक का- उपक्रम मी इथं अ, बालगंधर्वला वगैरे आम्ही आयोजित केले. पुस्तक प्रकाशन, गायन आणि संगीत वगैरे या सग- या क्षेत्रात भरपूर काम आहे तसं भोई सरांचंही आमच्यासोबत. आणि या भोई सरांच्या प्रेमाखातीर आम्ही या ठिकाणी आज अ, होळीनिमित्त जो रंगबरसे कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या निमित्ताने अ, या ठिकाणी सगळ्यांबरोबर अंध, अपंग, विधवा या सगळ्या इथं अ, म्हणजे अनेक अ, दुर्लक्षित घटक या ठिकाणी येऊन आम्ही पाहतोय की सहभाग घेतात आणि खूप खूप आनंद घेतात, पाण्याने आणि घामाने भिजतात. आणि आपण या इव्हेंटला कव्हर करताय त्याबद्दल आपल्या या सर्व चॅनलचे मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो या सगळ्या उपक्रमाला. Thank you sir, thank you.